विजयकुमार घाडगे पाटील हे जवळपास आजचा त्यांचा आमरण उपोषणाचा 6वा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 8,500 रुपयाचा भाव व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रातल्या झाली पाहिजे या प्रमुख दोन मागण्यांसाठी विजयकुमार घाडगे पाटील हे अन्नत्याग आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत. आणि शासनाला या ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून एक आमचा इशारा आहे, जर तात्काळ विजयकुमार घाडगे पाटलांच्या आंदोलनाचा आणि विचार त्या मागण्यांचा जर नाही केला शासनानं, तर महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही. लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही हे ट्रॅक्टर रॅली त्या शेतकऱ्यांनी शेकडोंच्या माध्यमातून ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत, स्वयंस्फूर्तीने ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत. आता हे आंदोलन विजयकुमार घाडगे पाटलांच्या हातामध्ये राहिलं नाही, तर हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हातामध्ये राहिलेलं आहे. अण्णासाहेब जावळे पाटलांच्या विचारानं तयार झालेला हा कार्यकर्ता आहे, हटणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत विजयकुमार घाडगे पाटील हटणार नाही. आणि सर्व शेतकरी इथून आता रस्त्यावर उतरणार आहेत. महाराष्ट्राच्या सरकारनं तात्काळ याची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन यापुढे करू.
सहावा दिवस आहे. एक शेतकऱ्याचा युवक मुलगा तहसीलपुढे विजयकुमार घाडगे पाटील अन्नत्याग आंदोलनाला बसलेत आणि सरकार त्यांच्याकडे दखल घ्यायला तयार नाही. सरकारचा प्रतिनिधी अजून कोण आला नाही. सोयाबीनचा उत्पादन खर्च 7,000 येतो, भाव मिळतो 4,000. म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून घाडगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आम्ही सगळे शेतकरी, शेतमजूर, ट्रॅक्टरवाले सगळेजण आज ही झाकी आहे, अजून बाकी आहे. कारण या झाकी ट्रॅक्टर घेऊन आम्ही थोडके आज शासनाला ट्रॅक्टर रॅली काढून इशारा देत आहोत. शेकडो ट्रॅक्टर आज रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. सरकारनं आता 24 तासाच्या आत दखल घेऊन घाडगे पाटलाबरोबर चर्चा करून या शेतकऱ्याला न्याय जर नाही दिला तर या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय शेतकरी, ट्रॅक्टरवाला सगळे स्वस्त बसणार नाही. तर हा मी शेतकरी संघटनेचा
विजयकुमार घाडगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे.